खरं म्हणजे राहुल गांधीमध्ये जर हिंमत असेल तर निवडणूक आयोगानं जे आव्हान त्यांना केलेलं आहे की तुम्ही ॲफिडेविट द्या आणि तुमचे पुरावे द्या, आम्ही त्याचा सोक्षमोक्ष लावू. पण ज्या अर्थी राहुल गांधी ॲफिडेविट द्यायला घाबरलेत किंवा त्या ठिकाणी ते ॲफिडेविट देऊ शकत नाही, याचा अर्थ त्यांचे सगळे आरोप हे तथ्यहीन आहेत आणि खोटे आहेत. हे बघा, या ठिकाणी आरोप प्रत्येकावर केल्या जातात आणि आपलं संविधान, आपला कायदासुद्धा सांगतो की जोपर्यंत कोणावर आरोप सिद्ध होत नाही तोपर्यंत त्याला आरोपीसुद्धा म्हणता येत. आणि म्हणून त्यांनी जे काही खोटे नाटे आरोप केलेले असतील त्याची चौकशी होईल, त्यात तथ्य असलं तर त्यांना आंदोलन करायची गरज नाही. आमचे फडणवीस साहेब असतील, एकनाथराव शिंदे साहेब असतील, अजितदादा असतील, हे त्यांच्यावर ॲक्शन घेतील.
कसं पाहता?
हे बघा, विधानसभा होऊनही सहा सात महिने जवळपास झालेले आहेत आणि शरद पवाराला ही गोष्ट जी आठवली काल, जसं मुख्यमंत्री बोललेत की रा राहुल गांधीची भेट झाल्यानंतर कदाचित हा विषय त्यांना आठवलेला असेल. मला वाटते आता विधानसभा जरी आजची गेली असेल तरी पुढच्या अनेक निवडणुका येणार आहेत, तेव्हा त्या दोन लोकांना बोलावून त्यांनी त्या निवडणुका कशा जिंकता येतात त्याचं तंत्र त्या ठिकाणी आजमावावं किंवा शिकवावं.
आणि आज संजय राऊतही बोलले की उद्धव ठाकरेंना त्यातले काही लोक भेटले होते.
तर मला वाटते हे लोक जर भेटले असते तर हे सगळ्या गोष्टी आज उद्धव ठाकरेसुद्धा तिकडे दिल्लीला जाऊन राहुल गांधीला भेटलेत. त्या ठिकाणची जी काही प्रोटोकॉलची लाईन होती त्यातल्या सहाव्या लाईनवर त्यांना बसायला त्या ठिकाणी भाग पाडलं. म्हणजे खऱ्या अर्थानं या लोकांचा हा जो अपमान त्या ठिकाणी करण्यात आलेला आहे, खऱ्या अर्थानं हा बाळासाहेबांच्या रक्ताचा अपमान आहे की ज्या बाळासाहेबांनी आम्हाला सगळ्याला स्वाभिमान शिकवला, आज त्या बाळासाहेबांचे सुपुत्र केवळ सत्तेसाठी सहाव्या लाईनवर आणि सातव्या लाईनवर त्या ठिकाणी जाऊन बसतायत. खऱ्या अर्थानं ही निश्चितच आज खऱ्या अर्थानं आम्हालाही आनंद होतो की आम्ही जो एकनाथराव शिंदे साहेबांच्या नेतृत्वात उठाव केला आणि बाळासाहेबांचा स्वाभिमान, हिंदुत्ववादी विचार जोपासण्यासाठी वेगळ्या शि-, त्या ठिकाणी शिवसेना एकनाथराव शिंदे साहेबांच्या नेतृत्वामध्ये आम्ही कामकाज सुरू केलं, याचा मला अभिमान नक्कीच तो ती घटना पाहिल्यानंतर वाटतो. अरे हा प्रश्न मी आतापर्यंत माझ्या आयुष्यात शंभर वेळा तुमच्या लोकांकडून ऐकला. दर आठ दिवसानं हे लोकं पुंगी सोडत राहतात की आठ दिवसानं धनुष्यबाण जाणार, नऊ दिवसानं शिवसेनेचं नाव जाणार, आणि त्याचे उत्तर आम्ही प्रत्येक वेळेस देत बसायचे का? आतापर्यंत शंभर वेळा मी या प्रश्नाचं उत्तर दिलेलं आहे. धनुष्यबाण हा बाळासाहेबांनी निर्माण केलेली निशाणी आहे. शिवसेना हा शब्द बाळासाहेबांनी त्या ठिकाणी दिलेला शब्द आहे आणि हा स्वाभिमानी लोकांजवळ शोभतो. दिल्लीला जाऊन लाचारी पत्करणाऱ्या सहाव्या सातव्या लाईन पंक्तीमध्ये बसणाऱ्या लोकांकडे तो शोभत नाही. हे बघा, हे सगळे फंडे मागच्या वेळेसही आता ओबीसीचं राजकारण शरद पवार करतात. मागच्या वेळेस मराठा आंदोलन झालं त्याच्या मागेही शरद पवारच होते असं सर्व लोक म्हणत होते. म्हणजे हे लोक काय बोलतात, काय करतात हे महाराष्ट्रातल्या जनतेला माहीत आहे. कोणी त्यांच्यावर विश्वास ठेवणार नाही. महाराष्ट्रातली जनता सुज्ञ आहे आणि महायुतीवर, महायुतीच्या कामावर त्यांचा विश्वास आहे.